चला आता आमचे गणपती बाप्पा जाणार, मग एक दोन फोटो घेतोय आणि मग मस्तपैकी निघायचं, काहीतरी खायचं. तिथं उभं या उभ्या राहा अशा, एक सेल्फी बघते जाता जाता. माझा गजरा नाही आला असा. अरे गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना गणपती बाप्पा. बघू शकता किती मस्त झालेले आहेत. मला वाटलं नाही होणार, पण झाले आहेत, पण एवढे सॉफ्ट नाहीत. जाऊ दे, चला दोन्ही ठिकाणी दाखवून घेते पटकन. इथं टाकलेले खीर, एका साईडला आता मी बनवणार आहे मोदक. होऊन जाईल खीर लगेच होईल. हॅलो, गुड मॉर्निंग, कसे सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, तर <clears throat> खूप जरा वेगळंच वाटते आणि घर आता खाली खाली होणार, बाप्पा जाणार तर संध्याकाळी विसर्जन होणार गणपती बाप्पाचं. तर आज दुपारी बनवणार मी मोदक, कारण न्यायला मोदक लागणार. जेवण बनवायचं दुपारचं, म्हणजे संध्याकाळचं बनवून ठेवणार दुपारीच. तर जस्ट आता मी चहा पिऊन घेतला आहे मस्त. म देवाऱ्यातली पूजा केले. किती म्हणजे किती वेळा सांगितलं ना तरी कमीच आहे. मी किती वेळा व्लॉगमध्ये सांगितलं आहे की देवांचा जेव्हा अभिषेक करतो आणि असं बघतो ना, एकदम वेगळीच फिलिंग, एकदम मनाला एक खूप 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 शांत वाटतं. तसं मंदिरातलं सुद्धा आमच्या साईबाबांचा अभिषेक केला ना, एकदम म्हणजे मन प्रसन्न होतं आणि शांत वाटतं. तर केस वगैरे धुतलेले आहेत, खूप घाण झालेली, तर केस धुवून घेतली सकाळी. गौरांशला कराटे क्लासवरून घेऊन आले आणि आंघोळ वगैरे केली सगळं, मग पूजेला चालू केलं. पोती वाचली. आज गुरुवार आहे, मेन मेन म्हणजे खूप चांगला दिवस आहे गुरुवार. तर दर गुरुवारी मी पोती वाचते महालक्ष्मीची, तर ती पोती वाचून झाली. आता देवीला एक वेणी बनवायची. गणपती बाप्पाला सकाळी आईने हार बनवला, नाही तर रोज मी बनवते. फुलं असतात तर मग विकतचा नाही घेत, आम्ही घरातच बनवतो. आणि मग तो घातलेला आहे आता. आता आईसुद्धा मंदिरात गेलेत आणि आज आहे तो म्हणजे डोशाचा बेत, डोसा चटणी. तर चटणी बनवून गेल्यात आई. डोसा आता पीठ ज्याला जसं लागेल तसं ते बनवायचं. तर आता गौरांशीसुद्धा मगाशीच नाश्ता केला, म्हणजे दूध आणि बिस्किट खाल्लं आहे. तर तो टी व्ही बघत बसला आहे. कराटेवरून आला की मग त्याला द्यायला पाहिजे ना म्हणून. तर आता बेडशीटसुद्धा पाच दिवसात ना आता बदलेल मी.
संध्याकाळी किंवा उद्या बदलेन, आजचा दिवस राहू दे आता बोललो. कारण आता भांड्यांचा एवढा पसारा पडलाय ना, काल रात्री दोन वेळा भांडे घासले मी थोडे थोडे, पण परत आज बघाल तर एवढा ढिगभर पसारा पडलाय. तर बोलो पहिला साडी वगैरे लावायच्या आतमध्ये मी भांड्यांचा पसारा आहे तो उरकून घेते, लादी पुसून घेते सगळीकडची. आज आता तर रोजच पिस पुसते कारण पुसायलाच लागणार. तर आता जास्त न बडबड करता मी पटापट कामं करून करून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. तुमच्या भांड्यांचा ढिगारा बघा, आता एवढा पटापट घासून घेते. वाजले ते म्हणजे पावणे दहा.
मला करू शकता परब्रह्म तस्मै नमः.
नीट नीट
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती
मंगलमूर्ती
जर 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 लक्ष्मी माते की चल गणपती बाप्पाला पाया पड, चल तिकडं, इथं नाही तिकडं. बघू शकता मी मस्त की पूजा केल्या, सगळं स्टाईल वगैरे बसले, देवीला वेणी बनवायची बस. इथं पण बोलवा वक्रतुंड
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा
गुरु गुरु साक्षात.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया. म्हणजे मग
हे काय दिलंय गौराज, हे काय दिलंय?
हं? जेव्हा गणपती बाप्पाचे जेवण.
हां नाश्ता दिलाय सकाळला.
हा हा
आता गणपती बाप्पाला, शंकर बाप्पाला आणि पार्वती देवीला आता इडली, डोसा आणि चटणी द्यायची खायला.
आणि नवीन
हे गौरांशने ना प्लेट आणली आणि गणपती बाप्पाला बोलते की बनाना देतो आणि एक मोदक देतो. तर असं त्याने कचोरी आवडते.
आणि ना कचोरी आवडते. हं?
गणपती बाप्पाला विचार ना आवडते का?
कचोरी आवडते का?
काय बोलला गणपती बाप्पा, आवडते?
नाही नाही आवडत.
हां नाही आवडत? मग विचार ना काय आवडतं, मला चांगली बुद्धी देशील का विचार.
काय आवडतं? मला मला चांगली बुद्धी द्यायची का?
काय बोलला?
अं, काय आवडतं? मोदक लाडू, पेढा, अ, कचोरी, पेढा, मोदक आता आवडतं
मोदक लाडू आवडते. हां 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 जा आता जा, बस जा. मी पण लादी पुसून घेते पटकन इकडचे सगळे.
ना. गणपती गणपती बाप्पाला इथं इथं एक फळ आहे का? फळ द्या. मला काय
ॲपल आहे बघ त्याच्यात, ॲपल छोटावाला घे. हा राहू दे, घे. गणपती बाप्पाला देते.
खा बोल.
खा खा.
<laughs> छाना पोरगा आहे, जरा जरा शाना आहे, जरा जरा येडा पोरगा आहे.
एक दोन तीन.
हम्म, चला जा आता टी व्ही बघा. बाय कर गणपती बाप्पाला.
बाय.
तर आमच्या आता डोशाचा प्लॅन कॅन्सल होऊन इडलीचा आलेला आहे. जरा बऱ्यापैकी फुगलेली आहे, बघू कशी झाली. गौरांश,
एक एक करून सगळे कपडे घेऊन चालले बघा त्याचे.
हे गौरांश, तू खातोय ना इडली? हम्म. थोडीशी दोन मिनटं ठेवते. बघू शकता किती मस्त झालेले आहेत. मला वाटलं नाही होणार, पण झाले आहेत, पण एवढे सॉफ्ट नाहीत. जाऊ दे, चला दोन्ही ठिकाणी दाखवून घेते पटकन. हॅलो, तर आज मी घातलेली आहे कोणाची साडी आहे बघा, अशी ब्ल्यू कलरची आणि ब्लाऊज मॅच केलेला आहे हा कोणा माझा. तर ही साडी आहे ती म्हणजे आईंची साडी आहे आणि कधीपासून दिलेली मला, मी एकदा लावलेली, पण त्यांचा ब्लाऊज असा आहे बघा, हा ब्लाऊज आहे, पण तो त्यांचा तो कटोरीवाला आहे आणि जरा उंची वगैरे कमी पडते म्हणून मग मी तो ब्लाऊज नाही घातला, हा मॅच केला आहे आणि अशी साडी लावली आहे. आता बघू नंतर फुल फोटो घ्यायला भेटला तर मी नक्कीच घेईल आणि हीच ठेवणार आहे मी गणपती विसर्जनला सुद्धा, कारण मी नाही सकाळी लावली ना की मी डायरेक्ट रात्री काढते साडी, मला सारखं सारखं चेंज करायला लई कंटाळा येतो, म्हणून आत्ता आहे तीच ठेवणार. फक्त आपली तयारी वगैरे करून जरा वेगळं जायचं आहे फक्त संध्याकाळी जाताना, पण छान वाटते नरम. आणि मी ना आज दोन तीन म्हणजे आईंना विचारेल किंवा ताईंना विचारेल आणि यांना विचारेल, माझा फेवरेट कलर विचारते, बघू कोण करेक्ट सांगतोय. मेन म्हणजे मला यांच्या तोंडातून ऐकायचं आहे, बघू द्या कोणता फेवरेट कलर आहे माझा, त्यांना माहिती आहे की नाही आहे ते. सगळी कामं झालेली आहेत, इडली वगैरे बनवून झालं, झाडू लादी भांडी कपडे सगळं झालेलं आहे. वाजले ते म्हणजे बाराला पाच मिनटं आणि मस्त इडली आणि काय बोलतात त्याला चटणीचा नैवेद्यसुद्धा दाखवला आहे देवांना, तुम्ही बघितला असाल. तर सांबारसुद्धा बनवला आहे आईंनी, डोसासुद्धा आहे. सगळं आज साऊथ इंडियन नाश्ता आहे किंवा जेवण आहे बोलू शकता. तर आता काय करायचं आहे, थोडा नाश्ता थोडा नाश्ता काय आता जेवणाचा टाईमच झाला, नाश्ता काय आता मी नंतर थोड्या टायमात जेवणारच.
तर बोललो सांगू दे जरा. आईंची साडी लावली ती आम्ही जाताना फोटो तर काढूच, ते मी टाकेलच व्हिडिओ व्लॉगमध्ये किंवा थंबनेलला वगैरे. तर बघा तुम्ही नक्की. आणि कशी वाटते तुम्हाला साडी ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ब्लाऊज मला वाटते जरा मॅच होत नाही, येल्लो किंवा आंबा कलरचा असताना तरी पण मॅच झाला असता, पण माझ्याकडे येल्लो कलरचा ब्लाऊज नाही आहे, त्याच्यामुळं मग पिंक कलर असा थोडा मॅच केला, कारण थोडा येच ये हा ब्लाऊजसुद्धा पिंक कलरचा आहे, त्याच्यामुळं हा मॅच केलेला पण होत नाही. बोललो मरू दे. हा ये मम्मी ये, दाखव तुझा फोन इकडे. गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
Good morning. आज आपले बाप्पा जातील, आज आपले बाप्पा जातील सोनू.
Good afternoon. Good afternoon.
Good afternoon. आता गुड आफ्टरनून होईल, बारा नंतर गुड आफ्टरनून.
हो तोडू का? फोडू
कशाला नको आहे तुला?
फोडू
हम्म? मला मगाशी येऊन बोलतोय युवांश नाही का आला अजून, कधी येणार आहे युवांश? फोन कर त्याला,
थोडं साबण लावून कधी येणार आहे?
मला त्याला फोन कर. आज बाप्पा आपला जाणार आहे, त्याला फोन कर, येऊ यायला सांग. आहे ना सोनू?
चांगलं का?
सांगू फोन करू? तू बोलतो. लय गौरांची मस्ती करायला लागला, ऐकत नाही बिलकुल.
हॅलो युवांश,
बो बोर्डिंगचा फॉर्म भरून ठेवला आम्ही, फक्त सही करून द्यायचा आहे. जर खूप मस्ती केली ना गौरांशने तर देणार, जर खूप मस्ती केली तर आम्ही बोर्डिंगचा फॉर्म देणार, आणि जर मस्ती जरा कमी झाली, हा भरला मी नाव, तुझं वय, पप्पाचं नाव, मम्माचं नाव, असं सगळं भरतात.
बोलटीचा भाव कुठं भरतात का त्या? आणि वय म्हणजे काय?
वय वय किती वर्षाचा आहे तू?
वय म्हणजे काय? पाच
हा पाच वर्षाचा आहे गौरांश.
पाच प प छ र पाच र पाच
चला त्याला फोन लावून देते आता, बाकीचं व्लॉग नंतर कंटिन्यू करते. मोदक वगैरे बनवायला लागणार संध्याकाळसाठी, खीर वगैरे. तर दुपारी खीर वगैरे बनवून ठेवणार, पण मोदक आता थोडं चालू करते बनवायला, बारा वाजले त्याच्यामुळं.
प पलकान पा वळकान वा
तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडलाच तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
छ छलकान छा र.
आता गौरांशला एक प्रश्न विचारते, मग अशी बोललो तसा, बघू दे गौरांश बरोबर उत्तर देते की नाही. सांग, मम्माचा फेवरेट कलर कोणता आहे? गौरांशचा फेवरेट कलर आहे स्काय ब्ल्यू, बरोबर आहे? हां, मम्माचा कोणता आहे?
पिंक.
बघितला, गौरांश चुकलेला आहे, रॉंग.
मला नाही, परत परत.
पलत
मम्माचा कलर आहे आवडीचा.
फेवरेट. हा बोल.
बोल पटकन.
गुलाबी.
मग पिंक म्हणजेच गुलाबी. गौरांश हा फेल झालेला आहे माझ्या आन्सर आन्सर देण्यात. आता दुसऱ्यांना विचारूया, मग मी सांगते माझा फेवरेट कलर कोणता. हा काय चालेल?
आ
आत्याला विचारायचं, पप्पाला विचारायचं, आईला विचारायचं. हा काय, चला आता मोदक बनवायचे आहेत.
आ.
टाकले मी बरोबर बघ करते. जावा जावा तुम्ही
दुसरं चम्मच.
इकडं वा इकडं. इथं टाकलेले खीर, एका साईडला आता मी बनवणार आहे मोदक. होऊन जाईल खीर लगेच होईल. आता हे काजू बदाम बदाम याच्यासाठी मोदक. तर चला तयारी झालेली आहे आणि आता निघणार आहोत गणपती बाप्पाचं विसर्जन करायला. आणि त्याच्या अगोदर आरती करायची, आरती करून घेतो आणि मग निघणार. साडी नव्हते बदलणार पण बदलले, कारण दोन तीन गणपतीसुद्धा बघायला जातो आम्ही मोठे मोठे. मग ती साडी बरोबर नव्हती, मग ही साडी लावलेली आहे अशी. तर आता चला आरती घ्यायची, थांबलेत सगळे. फॅन वगैरे बंद करते. तर याच्या पुढचा मी आवाज का म्यूट केला, कारण आमच्या इथं सीडी लावतात आरतीची, तोंडाने नाही बोलत आणि सीडीचा म्हणजे गाण्याचा आवाज आला का कॉपीराईट येतं, म्हणून मग मी म्यूट केला आहे आणि व्हॉइस ओव्हर करते. तर आता ही लास्टची आरती होणार आहे गणपती बाप्पाची. चला आता आमचे गणपती बाप्पा जाणार, मग एक दोन फोटो घेतोय आणि मग मस्तपैकी निघायचं, काहीतरी खायचं. तिथं उभं या उभ्या राहा अशा, एक सेल्फी बघते जाता जाता. माझा गजरा नाही आला असा आला.
मला सगळे सेंड करा काय काढशील तेवढं.
नाही.
शाना करा.
नाही.
नाही
नाही.
शाना नाही करायचा तुला.
नाही.
आ
नाही. लोरा सुपरमॅन.
हे कशी करतात तो बघ आता बाबा गणपती बाप्पा.
बोल गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
बोल ना. मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी. जोरात बोल.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या.
तीन वेळा फिरवा, तीन वेळा फिरवा. घेऊ दे त्याला. एक पाऊल चाला फक्त.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. उंदीर मामा की. तू बोल ना, तू ना बोलत नाही.
बस आता.
बाल गणेश की.
असते असते.
लवकर या.
ठीक आहे. थैली कोणाकडे घेतले?
या.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या. मोरया.
गणपती चालले चैन पडेना.
गावाला. आम्हाला.
गौरांश बोल.
ते गौरांश काय नाही बोलत.
नुसता मुक्का झाला गौरांश.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया लवकर या.
गणपती चालले.
गावाला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना.
मोरया. गावाला. आम्हाला.
म्हणून आवाजच येत नाही.
तो बो- पुढचा बोलतच नाही पुढचा.
दोघच बोलायचं आपण.
यो काय बोलत नाही यो यो नुसता बसला ढोम्या. मला हे घ्याल काय, मला ते घ्याल का.
काय घ्यायचं ना ते बोलत नाही.
तो मला बोलतो फटाकडे घ्या, तो म्हटलं घेऊन या तिकडे, चल आहेत तलावात.
गौरांश तू बोल लवकर.
आवाज दे रे.
गणपती बाप्पा बोल.
ढोम्यासारखा बसलाय नुसता.
बोल ना.
गणपती बाप्पा
मोरया.
नाहीतर आहे ते सगळं.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले चैन पडेना.
मोरया. मोरया. गावाला.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
एकदम फुल आहे इथं, जागाच नाही ठेवायला. मोरया.
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ.
आता इथं उलट करून टाका त्याच्यात.
पकडा.
पाया पडते, खाली ठेवा. हे घ्या,
ए ए रवि दे छोड़ तू तुझ्या तेरे तेरा किधर है गणपति? नहीं है ना, तो इधर खड़ा रे साइड में.
पकडा हो, पाया पडते.
ए ले ए प्रसाद ले. ए मोदक अच्छा है, वो घर में बनाया है का? अरे
पाया पडून घे
गौरांश पाया पडून घे जय बाप्पाला.
देवबाप्पाला पाया पडून टेकायचं हा
डोकं टेक, डोकं टेक,
तू दे बॉल तुला
बस तू
डायरेक्ट खाली, डायरेक्ट खाली.
धर.
बस बस बस, हात गंदे झाले आता.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती चालले, चैन पडेना.
मोरया मोरया.
इकडे इथे
अरे शंकर आणि पार्वती, गणपती बाप्पा कितना राव शंकर आणि पार्वती.
ए ते बघ गणपती बाप्पा आपला.
अरे अरे बाप्पा मोरया. अबे ये इसका गणपती बाप्पा था.
ये वो साइड पे जा जरा तू उधर जा उधर जा.
गेलो आम्ही आणि तशीच परत आलेलो आहोत, म्हणजे काय न खाता पिता.
नन चल ना तू.
म्हणून आता आम्ही तिघी जणी चाललो पाणीपुरी खायला.
आ नाही तर माझ्यासोबत भात खा ना. न- माझ्यासोबत जे जेव ना.
आणि यांना सँडविच सुद्धा सांगितलं मी आणायला.
नको बाबा मला, मी पास्ता ठेवलाय, मी पास्ता.
आज मला बाहेरचाच खायचा आहे. अयो पाणीपुरीवाल्याकडे गर्दी असते ना एवढी, लय बेकार गर्दी असते. कुठं राहिल्या? चलो खावा. ए बाई टिकली पडली काय? पडली ना, एक टिकली पडली. चला आता आम्ही पाणीपुरी खातोय.
गणुले आहे का पप्पाचा?
अरे देवा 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 देवा, आलो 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 रे, उतर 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 उतर.
बघ.
काय आहे रे पप्पा, असं काय करताय?
तुझ्याकडे
अरे आय गुडघा मारत का असं काय तुझ्या घे ना खांद्यावर करेल तुला, असं काय करतंय?
जाओ जा पप्पाच्या जा जा सोनू. माझ्या नाही बाबा पप्पा बघा.
हं. हं, करेल तुला घे आता. आणि तुझ्याकडे नीट आलाय, माझ्याकडे गुडघा ठेवला होता. ए बाळा लागेल रे नीट.
पप्पाच्या जा, पप्पाच्या जा.
गौरांश शांतपती त्यांनी काय खाल्ले बघितलं ना, अटर पटर चटर खाल्ले काय बी वेडू.
काय
ते बघ माझ्याकडे गुडघा बघ असा, बघ बघ आता तू बघ.
इथं
डायरेक्ट पाय टाक ना, माझ्या टाकलास तसा, माझ्या टाकलास तसा पाय
हा
आईशीने शिकवलाय काय
टाक.
डायरेक्ट पाठवू.
तरी.
मी नाही काय शिकवला. हा त्याला चड्डी मुलं त्या राहता नाही येत.
असा आता आता नीट आलाय आता. देवा देवा चड्डी रे देवा माझे.
बम बम बजर बम बम बजर.
भजी बम काय बम बम बजरंगबली.
एवढी तर मी ना एवढा ठकतो
हा
आणि म्हणून बम बम
थकतोय.
मा नॉन आधी करा वाकडी जो डोळे बंद करा, डोळे बंद करा.
काय करतोय?
शिंपनामा शिंपनामा
हा शिंपी ना मा चंपी कर कर नीट बस ना.
ए पडशील.
मला उतरून दे.
झालं कसं वाटलं?
अच्छा अच्छा आणि पीस
फणी ती बघ तिथं आहे माझी, ठीक आहे तिकडं इकडं
कुठे आता तुमची घ्यायच्या उचलायचे. अरे नीट करा नाही, मला वर चढायचं आहे तुमच्यावर.
चालले मस्ती. आई येऊन आम्ही मस्त खीर वगैरे खाल्ली.
डोळे बंद करा.
हे सुद्धा जेवले, भजी सुद्धा मागवलेली. आता थोड्या टायमात फ्रेश होईल, आंघोळ वगैरे करायला जाईल, आंघोळ करायचं. आणि याचं काय चाललंय बघा. हम्म कसा फोन बाजूला गेला, एक मिनिट फोन बाजूला ठेवला नव्हता, आता तिकडं आहे. आणि ये इकडं. हा गौरांश रोज बसायचा आणि रोज ये असं कर, जरा फोन बाजूला राहील. हम्म वाज जरा लाईट पेटली का लक्ष लगेच लक्ष तिकडं जात आहे आमचं.
नोटिफिकेशन आलेली बघायला नको.
काय घालतय,
या पप्पा खेळतो होते.
काय करतोय?
नवीन अरे तांबडा रस्सा.
मी ना छांपण माने मी ना जो जो कोण करतो माहिती
हा
नावी.
न्हावी, तू न्हावी आहे मग?
नाही, मी गवळण आहे.
उतर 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 उतर.
हं? पप्पा दमले.
थांबा आता, थांबा.
उद्या जायचंय डोंबिवली.
याच्या पुढचं मला काही शूट करायला भेटलं नाही आणि नाही होणार, कारण व्लॉगसुद्धा खूप मोठा होईल आणि त्या साडीवरचा फोटोसुद्धा काढायचा विसरून गेले. तर गणपती बाप्पासुद्धा दुसरी बघायला जाणार होतो, पण ते पण कॅन्सल झालं. असं सगळं झालं. तर आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता गणपती बाप्पा गेले तर आपले डेलीचे रुटीन होतील ते चालू होतील, तर ते सुद्धा ब्लॉग एन्जॉय करा आणि आवडलंच तर लाईक करा. Bye bye.